नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
सोलापूर शहरात गांजाची नशा वाढत असून मागील साडेनऊ महिन्यात सुमारे शेहेचाळीस गुन्हे पोलिसात दाखल आहेत. या कारवाईत सोलापूर शहर पोलिसांनी तब्बल एक्क्याण्णव किलो गांजा जप्त केला आहे. त्याची अंदाजे किंमत वीस लाखांपर्यंत आहे. चोरी, हाणामारी, शिवीगाळ, कौटुंबिक वादासह इतर किरकोळ गुन्ह्यातील काही संशयित आरोपी गांजाची नशा करतात असेही आढळून आले आहे. सोलापूर शहरातील सुपर मार्केट परिसर, भवानी पेठ व अन्य ठिकाणी गांजा मिळतो असे सांगितले जाते. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून आणि शेजारील कर्नाटकातून शहरात अवैधरित्या गांजा विक्रीसाठी येतो. विजापूर नाका, फौजदार चावडी, सदर बाजार, जेल रोड, जोडभावी पेठ, एम I D C पोलिसांनी या संदर्भात यापूर्वी कारवाया केल्या आहेत. पोलिसांना त्या कारवायांमध्ये तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर आढळला. अल्पवयीन मुलांपासून अगदी खूपच तरुण मुले या अवैध व्यवसायाने बिघडत आहेत. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी कर्णिक नगर परिसरातील एका नामांकित महाविद्यालयाजवळ एका तरुणावर पोलिसांनी कारवाई केली होती. त्याच्याकडे एम डी ड्रग्ज सापडले होते. दरम्यान अवैध ताडी, हातभट्टी दारू, गांजाची नशा करणारे आणि मावा गुटखा खाणाऱ्यांची संख्या शहरात लक्षणीय असल्याचे पोलिसांनी सांगितले.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.